नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर.
हक्काचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर एकलव्य भगवानांचा.
धुळे महानगरपालिकेतील ट्रॅक्टरवरील कंत्राटी सफाई कामगारांचा बेमुदत धरणे आंदोलन. कालपासून आंदोलनाला सुरुवात. मागण्या पूर्ण होईपर्यंत संघटना आंदोलनावर ठाम. काल दिनांक दोन ऑक्टोबर पासून धुळे महानगरपालिकेतील ट्रॅक्टरवरील कंत्राटी सफाई कामगारांचे बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात झाली असून संघटनेच्या प्रमुख मागण्या: कामगार कायद्यानुसार सर्व कामगारांना किमान वेतन मिळावे, P F E I C मिळायला पाहिजे, गणवेश, गमबूट, हँडग्लोव्ज इत्यादी सुरक्षेची साधने मिळायला पाहिजे, सर्व कामगारांचे पगार बँक खात्यात झाले पाहिजे, दर महिन्याच्या सात तारखेच्या आत पगार झाला पाहिजे, कामगारांना कायदेशीर रजा मिळावी, सर्व कामगारांना ओळखपत्र मिळावे, पगार स्लिप सर्व कामगारांना मिळाला पाहिजे इत्यादी सर्व मागण्यांसाठी सफाई कामगार बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. संघटनेचे एल आर राव, आकाश दामोदर, भरत पाटील, राजू कांबळे, राहुल लोंढे, वाल्मिक जाधव, योगेश पात्रे, सनी पवार, अर्जुन राव कुंडे, मनोज गुरव इत्यादी पदाधिकारी व सर्व कामगार उपोषण करीत आहे. राजूभाऊ कांबळे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना या संदर्भात माहिती दिली.
माझं नाव राजू नाना कांबळे. आमची संघटना सी I to. आमचे सी I टूचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाने वारंवार आम्ही धुळे महानगरपालिकामध्ये वारंवार सी I टीच्या वतीने आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. दोन वर्षापासून पत्रव्यवहार करत असताना आम्ही धुळे महानगरपालिकाचे आयुक्त मॅडम, कामगार अधिकारी मॅडम, उपायुक्त, कलेक्टर मॅडम, तसेच आपले धुळे शहराचे एस पी साहेब, शहर पोलीस स्टेशन, आम्ही कायद्याच्या चौकटीत असताना पाठपुरावठा करत आहोत. आम्ही कायद्याचं उल्लंघन करत नाही, परंतु आम्ही दोन वर्षापासून सतत पाठपुरावठा करत असताना देखील प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. दुर्लक्ष म्हणजे दोन वर्षापासून आम्ही किमान वेतन कायद्यानुसार बंधनकारक आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेले, शिका, संघटित आणि संघर्ष करा. आम्ही संघर्षच करतोय, परंतु आमच्या संघर्षाला काही प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. प्रशासन हे ठेकेदाराशी हातमिळवणी करून, हे ठेकेदाराशी हातमिळवणी झाल्यानंतर आमचं फक्त शोषण करत आहे. लेबरांना फक्त हे शोषण करायचं काम करतात, परंतु आमच्या आमच्याकडं किमान वेतनचा कायदा लागू करत नाही. कारण किमान वेतनचा कायदा हा कायद्याने बंधनकारक आहे. कायद्याने बंधनकारक आहे म्हणजे बघा बंधूंनो, आज डॉक्टर बाबासाहेबांनी कायदा दिलेला आहे संविधान, संविधानाच्या चौकटीत असताना आम्ही सर्व कायदेशीर कामं करत आहोत, परंतु प्रशासन आमच्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत, जे अधिकारी बसलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना सर्व कळतं, हा पण ते त्यांना कळतं तरी देखील ते आमचं शोषण करत आहेत. म्हणजे आमच्यावर खरोखर अन्याय होतोय, आम्हाला उपासमारीची वेळ हे आमचं खरोखर आमच्यावर अन्याय असा आहे, आम्ही तीनशे रुपयात काम करतो, हे प्रशासनाला कुठं जाग येत नाहीये. दोन वर्षापासून ते आमचं शोषण करत आहे. आम्ही आठ वर्षापासून हे काम करतो, आठ ते दहा वर्ष झाले. आम्ही कंत्राटी कामगार, सफाई कामगार, आम्ही मेलेले जनावर, गटरीचा गाळ, ब्लॅक स्पॉट, सडलेले कुंडे कांडे जे बी काही राहिले धुळे शहरामध्ये, आम्ही धुळे शहराचं आरोग्य हे चांगले ठेवण्याचं काम आम्ही ट्रॅक्टरचे कर्मचारी हे सतत सकाळी साडेपाच वाजेपासून कामाला लागतो. या धुळे शहरामध्ये ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करतात त्यावेळेस आम्ही गडरीची घाण उचलतो. म्हणजे धुळे शहराची ज्यावेळेस नागरिक देवपूजा करते त्यावेळेस आम्ही घाणीचे साम्राज्य हे दुर्गंधी अस्वच्छ व्यवसायाचे कामगार आहात आम्ही अस्वच्छता कामगार. परंतु अस्वच्छता कामगारांचे जे मुलांचा शिक्षणाचा प्रश्न, शिक्षणाचा परंतु आमच्या तीन तीन महिन्यापासून पगार होत नाही. सोन्यासारखा सण आला तरी किमान वेतनचा यांनी कायदा लागू करला नाही. कारण ज्या वेळेस आम्ही एक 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 सहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही ज्यावेळेस संप लावला त्यावेळेस तीन तीन सहा तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी भैया साहेबांनी आम्हाला कळवलं की राजेंद्र वसावे साहेब म्हणाले का तुम्ही सर्व सफाई कर्मचारी ट्रॅक्टरवरचे भैया साहेबांच्या ऑफिसला या. आम्ही भैया साहेबांच्या ऑफिसला तीन तारखेला गेलो, तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी. भैया साहेबांनी आम्हाला सांगितलं का काय झालं बेटा, तर भैया साहेबांना सांगितलं, भैया साहेब आम्ही गेले दोन वर्षापासून सतत पाठपुरावठा करत आहोत, परंतु आमचं हे ठेकेदार आमचं फक्त शोषण करत आहेत, प्रशासन त्यांच्या संग आत्महत्या करून घेतं आणि लेबरांचं शोषण करत आहेत. भैया साहेबांच्या आम्ही लक्षात आणून दिलं का भैया साहेब आम्हाला तीनशेच रुपये काम करतो आम्ही, आणि आम्ही काम करतो म्हणजे आम्ही आठ घंटे कायद्यामध्ये असताना आम्ही आठ घंटे ड्युटी करतो, आठ घंटे देखील ड्युटी करतो. परंतु भैया साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर भैया साहेबांनी आम्हाला आयुक्त साहेबांच्या तात्काळ रात्री अकराच्या दरम्यान तीन तारखेला भैया साहेबांनी आम्हाला किमान वेतनच्या कायद्याचं लेटर आम्हाला भैया साहेबांनी धुळे महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांनी हे लेटर दिलं. हे लेटर देऊन आज आमदार साहेबांच्या शब्दाचं पालन देखील हे प्रशासन करत नाहीये. म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावा हे धुळे शहर. आता कमीत कमी या लेटरला चार महिने झालेले, बघून घ्या, तरी किमान वेतन कायदा लागू झालेला नाही. P F, S I T, gratuity कुठलाच आम्हाला लागू झालेला नाहीये. मग आम्ही जगाचं कसं? आज सोन्यासारखा सण होता दसरा, तरी आम्हाला दोन महिन्याचा पगार देखील मिळालेला नाहीये. मग अजूनही पगार मिळालेला नाही दोन महिन्याचा. आमची खरोखर इतके दुरवस्था झालेली. आता प्रशासनाला आम्ही जर याच्या याच्यानंतर कधी आमच्याकडे जर लक्ष दिलं नाही प्रशासनाने, तर आम्ही धुळे महानगरपालिकामध्ये आमचे बायको पोरं पुरं ती आंदोलन आम्ही धुळे महानगरपालिकात मांडू. हे आमचे सर्व लेबरांच्या वतीने व सी आय टीच्या वतीने आम्ही हे करतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.